वेतन भविष्य निर्वाह निधी पथक कार्यालय, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर एक महत्त्वाचं पत्र निर्गमित केलेलं आहे. विषय: दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी विना अनुदानित किंवा अंशत अनुदानित तुकडीवरील नियुक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत. संदर्भ: माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडील याचिका क्रमांक दोन हजार तीनशे पंचेचाळीस दोन हजार चौदाचा दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजीचा आदेश निर्गमित केलेला आहे. त्याच्या आधारावर हा पत्र शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे, माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडील उपरोक्त आदेशानुसार दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी दोन हजार पाच पूर्वी नियुक्ती आहेत, नियुक्तीचा जो प्रकार आहे ज्यामध्ये विना अनुदानित किंवा अंशत अनुदानित पदावरील नियुक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत कागदपत्राची पडताळणी करून त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करता येईल किंवा कसे याबाबत वरिष्ठ स्तरावरून निर्णय घेण्याबाबत आदेशित केलेले आहेत. तर असे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जे दोन हजार पाच पूर्वी, एक अकरा दोन हजार पाच पूर्वी विनाअनुदानित किंवा अंशत अनुदानित या प्रकारामध्ये नियुक्त आहेत, तर अशांचे कागदपत्राची कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी निर्देशित केलेले आहेत. सोबत सादर केलेल्या यादीमध्ये माध्यमिक विद्यालयातील शिक्षक शिक्षकांच्या उपरोक्त प्रस्तावामध्ये त्रुटी आढळून आलेल्या असल्यामुळे सोबत सादर केलेल्या तक्त्यामध्ये माध्यमिक विद्यालयांनी ज्या शिक्षकेतर शिक्षक कर्मचाऱ्यांची नावे नमूद आहेत त्या शिक्षकांची माहिती भरून आवश्यक त्या कागदपत्रासह तात्काळ या कार्यालयाकडे दोन दिवसात सादर करावी. सदर शिक्षकांची माहिती सादर केली नाही आणि संबंधित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जुनी पेन्शन योजनेपासून वंचित राहिल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित प्राचार्य, मुख्याध्यापक यांची राहील.
तर प्रत्येक शाळेमध्ये जे दोन हजार पाच पूर्वी नियुक्त विनानुदानित किंवा अंशतः अनुदानित नियुक्त शिक्षक आहेत अशांची माहिती तात्काळ तात्काळ ही माहिती द्यायची आहे असे हे पत्र निर्गमित केलेलं आहे. तर जुनी पेन्शन जे दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक आहेत अशांना जुनी पेन्शन योजना हे मिळू शकणार आहे. त्यासाठीचं महत्त्वाचं हे पत्र शासनाने निर्गमित केलेलं आहे.